विद्यार्थी मित्रांनो, मी कवी मंगेश पानगावकर यांची एक सुंदर कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे आयुष्य. कवी आयुष्यभर म्हणतात, आयुष्य हे विद्यार्थ्यांच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची असतात, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. तू चूक झाली म्हणून फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढं काही शिकायचं असतं. आयुष्य हे विद्यार्थ्यांच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. नाती जप जपण्यात मजा आहे, बंद आयुष्यात भिडण्यात मजा आहे, जुळलेली सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलो तरी जाताना सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. क मग हे आयुष्य कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. आयुष्य हे विद्यार्थ्यांच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं, लिहिलं तर छान असतं.
यानंतर आपल्या विद्यालयाचे हिंदी विषयाचे गाडे अभ्यासक.
हिंडे अनवाणी, इचू काट्या इचू काट्या इचू काट्या, तिच्या मोजत नव्हता पाय. सुटीमधी जवा मी येतो होतो घरी, उसनपासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको करू नको करू नको घाई म्हणे पोटभर खाय. मा बाप महारोज रावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याचं घेऊ द्या ती रुमन. शिकून शानी शिकून शानी शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय. माय म्हणे तुम्हाला मया गळ्याची हाय आन, भळत सळत सांगून त्याचे भरू नका कान, भरू नका कान. डोळ्या भरून येत तिच्या डोळ्यात तापी पूर्ण माय. बोलता बोलता तिच्या एकदा डोळ्यात आलं पाणी. म्हणे कवा दिसन सांग राजा तू ही राणी, राजा तू ही राणी. या डोळ्यानं या डोळ्यानं या डोळ्यानं पाहिलं मी दुधावरची साय. म्हणून वाटेत मले तू तुई भरावं सुखानं ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी, माय तुझ्या पोटी. अन्न ठेवावे अन्न ठेवावे अन्न ठेवावे माय तुझे घट्ट धरून पाय. तिच्यामध्ये दिसते मले तवा माझी माय, तवा माझी माय. धन्यवाद.
खूप छान. आता ही सादर केलेली कविता आपल्या आईवडिलांचं ऋण आठवणारी आहे आणि खूप अशी छान प्रकारे या मुलीने कविता सादर केली.